शरद पवार गटाच्या पक्षाचे आमदार रोहित पवारांनी आज एक ट्विट केलं. त्यात त्यांनी म्हटलं आहे की संघ शताब्दीच्या कार्यक्रमामध्ये ध्वजारोहण का नाही किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्यासाठी मदत का नाही. खरं म्हणजे मला रोहित पवार यांच्या बुद्धीची कीव येते. त्यांना मला सांगावं वाटतं की ध्वजारोहणाचे नियम असतात आणि त्या नियमाला अधीन राहूनच ध्वजारोहण करता येत असतं आणि हेच तुमच्यासारख्या तरुण राजकारणी लोकांना माहितीसुद्धा नाही, याचं मला नवल वाटतं. दुसरं असं आहे की संघ कधीच कुठल्याही दायित्वाची प्रसिद्धी करत नाही. तुम्हाला हे माहीत नसेल तर मी सांगतो, भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या सामान्य जनतेच्या पाठीमागं संघ कार्यकर्ते खंबीरपणे उभा आहेत. आजही बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही परत या आणि पोहनेर, धनेगाव, राक्षसवाडी या गावामध्ये संघाची मदत मिळाली. जनकल्याण समिती असेल, सेवा भारती असेल, चारशे किट संघाचे जाऊन गरजूंना मिळालेले आहेत. तुम्हाला काही माहिती नसतं आणि एकही फोटो त्या कार्याचा कुठेच आला नाही. मला तुम्ही एक सांगा, तुम्ही नाक उचलून बोलतात, बारामती ॲग्रोची काही मदत मराठवाड्याला द्यायला तुम्हाला का वाटलं नाही हो द्यावं म्हणून? तुम्ही तर प्रत्येक शेतकऱ्याला दहा हजार रुपये देऊ शकतात, फक्त दानच पाहिजे. आणि हो, हे पण तुम्हाला सांगतो की संघावर टीका केली म्हणजे मला प्रसिद्धी मिळते असं तुम्हाला वाटतं, पण तुमचेच आजोबा संघ कार्याचं कौतुक अधूनमधून करतात, त्यांना जाऊन विचारा.